नमस्कार. अच्छा, नेतृत्व म्हणजे नेमकं काय? फक्त एखादं मोठं पद सांभाळणं? जॉन मॅक्सवेल म्हणतात, अजिबात नाही. त्यांच्या मते नेतृत्व हे एक कौशल्य आहे, जे खरं तर कोणीही शिकू शकतं. चला तर मग आज आपण याच प्रवासाच्या प्रत्येक टप्प्याचा वेध घेऊया.
सगळ्यात आधी हा विचार अगदी मनात पक्का करून घेऊया. खरं नेतृत्व हे पदावरून नाही, तर तुमच्या प्रभावावरून ठरतं. इतरांना प्रेरित करण्याची, त्यांना सोबत घेऊन चालण्याची क्षमता यावरच सगळं काही अवलंबून आहे.
तर मग ह्या नेतृत्वाचा प्रवास बाहेर कुठे नाही, तर आपल्या आतूनच सुरू होतो. आणि याचा पहिला टप्पा आहे आत्मजागरूकता आणि वैयक्तिक विकास. कल्पना करा की आपल्या प्रत्येकाच्या नेतृत्व क्षमतेवर एक अदृश्य झाकण आहे, ज्याला मॅक्सवेल लीड म्हणतात. आणि गंमत म्हणजे हे झाकण फक्त आपलीच नाही, तर आपल्या संपूर्ण टीमची क्षमता ठरवतं. मग ही मर्यादा ओलांडायची कशी? ही लीड वर कशी उचलायची? त्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिलं, प्रामाणिकपणे स्वतःचं मूल्यांकन करणं आणि दुसरं, दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी, स्वतःला सुधारण्यासाठी वचनबद्ध होणं. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
हो, कारण एक उत्तम लीडर बनणं हे काही शंभर मीटरची शर्यत नाहीये, तर ती एक मॅरेथॉन आहे. या प्रवासात रोजच्या शिस्तीची गरज असते. बदल हळूहळू होतो, पण तो सातत्याने होत राहिला पाहिजे.
आणि ही वचनबद्धता प्रत्यक्षात आणणं अगदी सोपं आहे. दररोज फक्त पंधरा वीस मिनिटं वाचन किंवा चिंतनासाठी द्या आणि महिन्याच्या शेवटी आपण कुठे पोहोचलो आहोत याचा आढावा घ्या. याच लहान लहान सवयींमधून नेतृत्वगुण हळूहळू आकार घेतात.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण स्वतःमधील विकासाबद्दल बोललो. आता वळूया पुढच्या टप्प्याकडे, म्हणजे एक लीडर म्हणून आपल्या टीमसोबत कसा संवाद साधायचा आणि बाह्य प्रभाव कसा निर्माण करायचा.
इथे नेतृत्वाच्या दृष्टिकोनात एक खूप मोठा बदल घडतो. म्हणजे आता आदेश देण्याऐवजी विश्वास निर्माण करण्यावर भर द्यायचा. अधिकाराचा वापर करण्याऐवजी लोकांची खरी काळजी दाखवायची. आणि हा विचार खूप महत्वाचा आहे. याला सॉलिड ग्राउंडचा नियम असंही म्हणतात, कारण कोणताही लीडर विश्वासाशिवाय प्रभावी ठरूच शकत नाही. विश्वास हाच तो पाया आहे ज्यावर सगळं काही उभं राहतं. मग हा विश्वास मिळवायचा कसा? त्यासाठी दोन गोष्टी खूप आवश्यक आहेत. एक म्हणजे जे बोलतो तेच करतो हे सातत्याने दाखवून देणं आणि दुसरं म्हणजे चूक झाल्यास ती मान्य करून सुधारण्याची तयारी ठेवणं.
चला, आता आपण नेतृत्वाच्या त्या भूमिकेकडे लक्ष देऊया जिथे टीमला योग्य दिशा देणं आणि त्यांच्या प्रवासात मोलाची भर घालणं अपेक्षित असतं.
याचा अर्थ सरळ आहे. नेतृत्व म्हणजे फक्त परिस्थितीनुसार प्रतिक्रिया देणं नाही, तर दूरदृष्टी ठेवून नियोजन करणं. भविष्याचा वेध घेणारा आणि त्यासाठीचा मार्ग आखणाराच खरा लीडर असतो.
टीमसाठी एक चांगला नॅव्हिगेटर बनायचा असेल तर दोन गोष्टी मदत करतात. एक म्हणजे संभाव्य अडचणी आधीच ओळखणं आणि दुसरं प्रत्येक मोठ्या कामासाठी एक स्पष्ट लिखित योजना तयार करणं.
इथे सेवाभावी नेतृत्वाची संकल्पना समोर येते, जिथे मुख्य लक्ष टीममधील सदस्यांना सक्षम करणं आणि त्यांना पुढे नेण्यावर असतं. खरा लीडर स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी काम करतो.
हे प्रत्यक्षात आणण्यासाठी टीममधील प्रत्येकाला वैयक्तिक पातळीवर कशी मदत करता येईल हे ओळखायला हवं आणि स्वतःला नियमितपणे विचारायला हवं की मी इतरांसाठी खरंच काहीतरी मोलाचं करत आहे का?
आता आपण या प्रवासाच्या अंतिम ध्येयाकडे आलो आहोत. ते म्हणजे एक सकारात्मक आणि कायमस्वरूपी टिकणारा प्रभाव निर्माण करणं.
हा एक खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे, कारण हाच प्रश्न आपल्याला शेवटच्या नियमाकडे घेऊन जातो, जो नेतृत्वाला आपल्या वारस्याशी जोडतो.
महान नेते केवळ त्यांच्या कार्यामुळे नाही, तर त्यांनी तयार केलेल्या पुढच्या पिढीतील नेत्यांमुळे ओळखले जातात. खरा वारसा म्हणजे आपल्यानंतर मागे काय उरतं? आपला प्रभाव आपल्यानंतरही कायम ठेवण्यासाठी आधी आपली मूल्य निश्चित करावी लागतात आणि मग ती पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी कोणाला तरी तयार करावं लागतं.
आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की नेतृत्व ही एक सतत शिकण्याची आणि विकसित होण्याची प्रक्रिया आहे. हा एक प्रवास आहे जो कधीही संपत नाही.
आणि म्हणून हा शेवटचा विचार. आज जे काही आपण समजून घेतलं ते प्रत्यक्षात आणण्यासाठी आपलं पहिलं पाऊल कोणतं असेल? कारण खरा प्रवास तर आता सुरू होतो.